श्री स्वामी समर्थ. आज तुमच्या सोबत अशी जादू घडणार आहे जी तुमचे नशीब कायमचे बदलून टाकणार आहे. होय भक्तांनो, तुम्ही हे अगदी बरोबर ऐकले आहे. फक्त 15 मिनिटे ऐका, मग धनसंपत्ती, यश आणि कीर्ती तुमच्या घरात खेळू लागेल. आता तुम्ही विचार करत असाल की हे खरंच शक्य आहे का? तर होय भक्तांनो, आम्ही सांगतोय की तुम्ही हा मंत्र एकदा ऐकून बघा. हजारो लोकांचे नशीब बदलून गेले आहे. आता तुमची वेळ आली आहे. भक्तांनो, जास्त कष्ट करण्याची गरज नाही, तर योग्य ऊर्जा देखील तुम्हाला पैसे कमवण्यासाठी मदत करू शकते. तुम्ही कधी विचार केला का की लोक कमी मेहनत करूनही करोडो कमवतात आणि काही लोक रात्रंदिवस मेहनत करूनही अडचणीत राहतात? यात फक्त एकच फरक आहे, मंत्र तुमची ऊर्जा बदलतो. तर भक्तांनो, त्यासाठी हा मंत्र काळजीपूर्वक 108 वेळा ऐका आणि मग पहा तुमचे भाग्य कसे स्वतःच बदलते. हे फक्त शब्द नाही, तर आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद आहेत. भक्तांनो, शतकानुष्ट ते गुप्त ठेवण्यात आला होता, परंतु आज स्वामी माऊलीच्या कृपेने तो तुमच्या समोर आला आहे. भक्तांनो, आता प्रश्न असा आहे की तुम्ही ते पूर्ण भक्तिभावाने ऐकला की इतर गोष्टीप्रमाणे दुर्लक्ष कराल? जर तुम्हाला खरोखरच खूप सारी धनसंपत्ती, समृद्धी आणि आनंद हवा असेल तर 10 मिनिटे हा मंत्र ऐका आणि मग बघा, स्वतः पहा तुमच्या आयुष्यात चमत्कार कसा घडू लागतो. भक्तांनो, आता असा विचार करू नका की आम्ही असा व्हिडिओ अगोदर पाहिला आहे. स्वामी महाराज यांनी स्वतः मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्हालाही तुमचे आयुष्य बदलायचे असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि हो भक्तांनो, हा फक्त एक मंत्र नाही तर तुमच्या नशिबाचे कुलूप उघडण्याची चावी आहे. भक्तांनो, तुमच्या घरात सतत पैशाची कमतरता असते का? खूप प्रयत्न करूनही पैसा मिळत नाही.
तुमचे सारखे नुकसान होत राहते. तुम्ही नेहमी उदास व शांत राहता. तुमच्या घरातील पैशांची समस्या तुम्ही कधीच संपवू शकणार नाही असे तुम्हाला वाटू लागले आहे. तुमच्यावर तुमच्या कुटुंबाच्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही खूप अस्वस्थ राहता. तर मग आता उदास राहू नका. आज आम्ही तुम्हाला यातून बाहेर पडण्याचा एक सोपा मार्ग दाखवणार आहोत, ज्याने तुमचे घर पैशांनी भरून जाईल, तुमची रिकामी तिजोरी पैशांनी भरून जाईल. कारण आज आम्ही तुम्हाला अडथळे दूर करणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक अतिशय प्रभावी व शक्तिशाली मंत्र सांगणार आहोत, जो तुमच्या आयुष्यात चमत्कार करेल, तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. जो भक्त स्वामींच्या मंत्रावर विश्वास ठेवतो आणि त्यांच्या मंत्राचा जप करतो किंवा ऐकतो, त्यांची इच्छा स्वामी माऊली स्वतः पूर्ण करतात. आजच तुम्ही तुमच्या मोबाईलवर हा मंत्र ऐकायला सुरुवात करा आणि मग या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या जीवनात चमत्कार घडू लागतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ मिळाला असेल तर समजून घ्या की तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही चमत्कारांनी भरलेला स्वामी माऊलींचा, आपल्या स्वामी महाराजांचा मंत्र घेऊन आलो आहोत. हा मंत्र तुम्हाला लवकरच खूप श्रीमंत बनवेल, कारण भक्तांनो, ज्यांनी हा मंत्र आजपर्यंत ऐकला आहे त्यांनी त्यांचे जीवन आनंदाने जगण्याला सुरुवात केली आहे. मलाही तुमचे जीवन आनंदी घालवायचे असेल तर आत्ताच हा मंत्र ऐकायला सुरुवात करा. नक्कीच गुप्त संपत्ती प्राप्त होईल. त्यामुळे आता ही संधी सोडू नका. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो की फक्त तुमच्या मोबाईलवर हा प्रभावी व अमूल्य मंत्र मध्येच अपूर्ण न ठेवता शेवटपर्यंत ऐका. असे केल्याने तुमची गरिबी कायमची दूर होईल, त्यासोबतच तुम्हाला अमाप संपत्तीही मिळेल आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती व्हाल. तुमची गणना श्रीमंत लोकांमध्ये होऊ लागेल. मग तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागेल. स्वामी महाराज हे इतके सामर्थ्यशाली गुरु आहेत की जर तुम्ही त्यांची थोडीही सेवा केली तर हे तुम्हाला कधीही संपत्तीची कमतरता पडू देणार नाही. म्हणूनच प्रिय भक्तांनो, तुम्हालाही खूप श्रीमंत व्हायचे असेल तर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आजपर्यंत ज्या कोणी भक्ताने हा मंत्र खऱ्या भक्तिभावाने ऐकला आहे, त्यांना गुप्तधन मिळाले आहे. प्रिय भक्तांनो, ही संधी हातातून जाऊ देऊ नका आणि हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवर पूर्ण ऐकायला सुरुवात करा. मग हा मंत्र आपला प्रभाव सुरू करेल आणि तुम्ही ज्या संपत्तीसाठी स्वामी महाराजांकडे प्रार्थना केली असेल तेवढी संपत्ती तुम्हाला त्यांच्या एका गुप्त शक्तीद्वारे प्राप्त होईल. भक्तांनो, खूप कष्ट करूनही तुम्ही श्रीमंत होणार नाही आणि तुमची सारी स्वप्ने फक्त स्वप्नेच राहिली आहेत. तर मग भक्तांनो, आता अजिबात काळजी करू नका. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये कर्जातून बाहेर पडण्यासाठी खास प्रभावी मंत्र सांगितला आहे. तो पूर्ण 108 वेळा ऐका, अर्धावट सोडू नका. या मंत्राचा जप पूर्ण ऐकल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि मग तुम्ही खूप श्रीमंत व्यक्ती व्हाल. तेव्हा भक्तांनो, आता उशीर करू नका, ही संधी हातून जाऊ देऊ नका. या मंत्राने तुमच्या लाखो करोडोच्या इच्छा पूर्ण होतील, तुमच्या इतरही मनोकामना पूर्ण होतील आणि अनेक मार्गाने तुमच्याकडे पैसे येऊ लागतील. मग तुम्ही लवकरच श्रीमंत व्यक्ती व्हाल. चला तर मग प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचा जास्त वेळ न घेता हा मंत्र ऐकूया. तुम्ही अजूनही या व्हिडिओला लाईक केले नसेल तर आत्ताच करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा चमत्कारिक आणि अतुलनीय मंत्र पुढील प्रमाणे आहे. तुम्ही खरे स्वामी भक्त असाल, तुमची श्रद्धा खरी असेल तर तुम्ही या मंत्राचा जप मध्येच अर्धावट सोडून
ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा. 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 ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा.
ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। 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 ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा।
ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा।
ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ओम स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा।
ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय शांती सिद्धी कुरु स्वाहा। ॐ स्वामी समर्थाय।